मंडळी नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live, एक असं चॅनल जे सत्य आणि वास्तव आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सतत प्रयत्न करत आहे. निसर्गानं प्रत्येक माणसाला जन्मजात एक विचारधारा दिलेली आहे, एक काही आवडी दिलेल्या आहेत आणि या विचारधारा आणि आवड याच्यावरच माणूस आपल्या जीवनातील आनंद शोधत असतो. आता ही विचारधारा सध्याच्या स्थितीत म्हणलं राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये ही दोन भागात विभागलेली आहे. एक उजवी विचारसरणी आणि दुसरी डावी विचारसरणी. अर्थात ही कुठल्या जात आणि धर्म, श्रीमंत आणि गरीब याच्याशी संबंध नाही आहे. ही विचारधारा एक आपल्या मूळ स्वभावाला किंवा मनाला पटण्यावर अवलंबून आहे आणि म्हणून शक्यतो जी विचारधारा एखाद्याची आहे तिच्या विरुद्ध विचारधारा माणूस लवकर स्वीकारत नाही. हे खरं आहे की सध्याच्या मानवी जीवनामध्ये आपल्याला अनेक वेळा आपल्या विचारधारेशी तडजोड करावी लागते. अपरिहार्यता असेल तिथं मागं पुढं व्हावं लागतं, परंतु जी मूळ विचारधारा आहे प्रत्येक व्यक्तीची, मी सांगितलं ती डावी असेल किंवा उजवी असेल, त्या विचारधारेवर जगणं एक वेगळा आनंद असतं. आणि माणसं जर ती खरी असतील तर ती आपल्या विचारधारेशी कधीच तडजोड करत नाहीत. पाहिजे तर आयुष्यातली मोठी किंमत ते मोजतात, पण विचारधारेशी तडजोड करत नाहीत. मात्र आजच्या आपल्या राजकारणाकडं पाहिलं किंवा सामाजिक आणि राजकीय क्षेत्राकडं पाहिलं तर आता या विचारधारेवर ठाम राहणारी किंवा आपली विचारधारा कायम ठेवणारी माणसं खूप दुर्मिळ झालीत. यापूर्वी डावे जे लोक होते, मग ते कम्युनिस्ट असतील किंवा शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा इतर बऱ्याचशा क्षेत्रात असणारे लोक इतके ठाम होते की त्यांनी कितीही नुकसान स्वीकारलं परंतु आपल्या त तत्वाशी कधीच तडजोड केली नाही. अनेक वेळा त्यांना त्याची मोठी किंमत मोजावी लागली, परंतु आपल्या तत्वापासून ते कधीच दूर गेले नाहीत. मात्र हल्ली ही तत्व आणि ही निष्ठा आणि विचारधारा अक्षरशः निघृणपणे तिचा खून होताना दिसतोय. अक्षरशः ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसते. एकही आता राजकीय पक्ष आणि त्यांची विचारधारा जोपासली जात नाहीये. खरं तर कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील यांनी कोणताही पक्ष जोडताना किंवा पक्षात प्रवेश घेताना किंवा त्याचं कार्य करताना त्या पक्षाच्या विचारधारेला पाहून त्यामध्ये कार्य करायला सुरुवात केलेली असते. मात्र त्यानंतर अनेक वेळा सत्तेसाठी आजचे नेते किंवा कार्यकर्ते अगदी कपडे बदलावेत त्याप्रमाणे आपली विचारधारा बदलत आहेत. हे खूप वाईट आहे. तुमची विचारधारा कोणतीही असू द्या, ती उजवी असू देत काही हरकत नाही किंवा डावी असू देत, कारण तो तुमचा आनंद आहे, त्यावर कोणी नावं ठेवण्याची गरज नाही. तुम्ही उजवीच का ठेवता डावीच का ठेवता हे आपण म्हणू शकत नाही, कारण त्याचा तो आनंद आहे, त्याला ते सेल्फ सॅटिस्फॅक्शन देत आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल तक्रार नसावी. परंतु आजच्या राजकीय पक्षांच्या या उलतापालत किंवा पक्षांतर नेत्यांचे कार्यकर्त्यांचे पाहता भविष्यामध्ये विचारधारेला काही किंमत राहील की नाही असा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. तसं तर तो आजच राहिलेला नाही, कारण आपण बघितलं असेल सध्या देश आणि राज्य पातळीवरचं राजकारण जर आम्ही पाहिलं तर विचारधारा नावाची गोष्टच राहिली नाही. सत्ता जिथं असेल तिथं आपली विचारधारा सोडून लोक जातात. याचं बेस्ट उदाहरण जर आपल्याला घ्यायचं झालं तर आपल्याला माहिती आहे, ठीक आहे, शिवसेना फुटली, शिवसेना काही अंशी का असत नाही, थोडीशी उजव्या विचारसरणीकडं कललेली होती. अर्थात ते दुर्भाग्य आहे की जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली त्यांचे वडील हे पूर्णतः पुरोगामी होते. म्हणजे त्यांच्या वडिलांनी ज्या प्रकारे प्रबोधनकार ठाकरे यांनी ज्या प्रकारे पुरोगामी चळवळ पुढे नेली, आपले विचार निर्भीडपणे मांडले, त्यांचे पुत्र बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा खर खरं तर फक्त त्यांचा मुंबईपुरता जर विषय सोडला किंवा काही ठिकाणी ते आक्रमक व्हायचे धार्मिक ह्याच्यावर, परंतु त्यापुढं आता पुन्हा एकदा ठाकरे विशेषतः उद्धव ठाकरे यांनी जणू काही आजोबाचं पुरोगामित्व स्वीकारून म्हणजे जे मूळ हिंदुत्व आहे ते स्वीकारल्याचं या ठिकाणी सिद्ध होत आहे. सांगायचं तात्पर्य ठीक आहे, त्यांचा भाग थोडा बाजूला सोडू, परंतु ज्या पुरोगामी विचारावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही स्थापन झाली होती, कारण शरद पवार हे या महाराष्ट्राचे पुरोगामी नेते म्हणून ओळखले जातात. अर्थात आजपर्यंत आपण मान्य करू की त्यांनी पुरोगामित्व सोडलेलं नाही, परंतु त्यांनीही जेव्हा काल किंवा या दोन दिवसामध्ये जे अजित पवार फुटून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला तोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले होते, त्याच पक्षाशी तडजोड करण्याचा त्यांचा जो निर्णय सध्या चालू आहे तो थोडासा त्यांच्या विचारधारेवर प्रेम करणाऱ्या लोकांना चुकीचा वाटू लागला आहे.
अर्थात इथं राजकारणात अनेक गोष्टी पक्ष आणि नेत्यांना या ठिकाणी स्वीकाराव्या लागतात, ही गोष्ट वेगळी आहे. टीका करणारे आम्ही कसे असलो तरी तरी पण शरद पवारांकडे पाहिलं, बाकी काही असेल, एकमेव नेता असा आहे ज्यांच्या नावावर व्यभिचाराची कुठलीही टीका होत नाही आहे, त्यांच्या नावावर आजपर्यंत भ्रष्टाचाराची टीका नाही आहे. केलीच कुणी टीका तर पक्षां पक्षफोडीबद्दल किंवा एक अमुक याच्याबद्दल होऊ शकते, नाही असं नाही. परंतु पक्षफोडी म्हणावं तर अलीकडचा काळ किंवा याच्यापूर्वीचा काळ बघितला तर ते राजकारणाचा एक अनिवार्य भाग असल्यासारखं आपल्याला वाटतंय. त्यामुळं तिथं मागं पुढं प्रत्येक नेत्याला व्हावंच लागतं. भारतीय जनता पार्टीनं सगळे पक्ष फोडून आपल्या याच्यात आणलेत. खरं तर मूळ भारतीय जनता पार्टी आता शिल्लक आहे की नाही असा प्रश्न पडतो. म्हणजे पक्षफोडी याचा ब्लेम एखाद्या नेत्याला दोष देण्यात लावता येईल असं वाटत नाही. हां, बाकी व्यभिचार महत्त्वाचा आहे, भ्रष्टाचार महत्त्वाचा आहे. विशेषतः शरद पवारांच्या नावावर बुवाबाजीचा अद्याप कुठलाही कलंक नाही आहे. आजपर्यंत बाकी सगळे राजकीय नेते कुठल्या तरी बुवा बाबांच्या आश्रयाला जातात, मात्र शरद पवार तसे गेलेले नाहीत. म्हणून आम्हाला शरद पवारांच्या पुरोगामित्वाचं अबाधित राहणं आवश्यक वाटतं. त्यांनी अजित पवारांशी तडजोड कर करण्याचा मानस जो घेतला आहे तेवढासुद्धा खरं तर पटत नाही. ॲक्च्युअली त्यांनी डायरेक्ट भारतीय जनता पार्टीशी कुठलंही त्यांनी आत्तापर्यंत तरी आपलं म्हणजे अटॅचमेंट होऊ दिलेली नाही किंवा त्या पक्षाशी युती झालेली नाही. स्वतःचाच पक्ष जो फुडू फुटून गेलेला होता, मात्र तो भारतीय जनता पार्टीमध्ये गेला असल्यामुळं अनेकांना आक्षेप आहे की त्याच्यासोबत युती करावी की नाही, कारण शेवटी ते सध्या तरी भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. परंतु काही वेळा जसं उदाहरणं दिली जातात की काही गोष्टींना शेवटी ते लढतायत भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच, आणि म्हणून म्हणजे जरी अजित पवार गट पुण्यामध्ये लढला तर तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढणार असल्यामुळं तिथं त्याला ताकद भारतीय जनता पार्टीचा विरोधक म्हणून द्यायची असल्यामुळं कदाचित शरद पवार हे या पुरोगामित्व ला थोडासा थोडासा देऊ लागलेत असं म्हणावं लागेल, बाजूला करून या ठिकाणी अजित पवारांना किंवा त्यांच्या या गटाला कदाचित युतीमध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांचा चालू असावा. अर्थात हा होईल न होईल ते बघावं लागेल, आणि हे झाल्यानंतरही विलिनीकरण जर होणार असेल दोन्ही पक्षाचं ते बी आपल्याला बघावं लागेल. ते जर विलिनीकरण भारतीय जनता पार्टीला अटॅच होऊन करणार असतील तर मात्र आजपर्यंतचा शरद पवार यांचा पुरोग पुरोगामित्वाचा कदाचित तो मोठा पराभव झाला असं म्हणा. आज विचारधारेवर टिप्पणी करताना मला सध्या महाराष्ट्रात ज्यांनी अतिशय आपली भूमिका स्पष्टपणे घेतलेली आहे ते प्रशांत जगताप, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटात होते. मात्र जसे दोन्ही गट एकत्र होणार असं त्यांना सांगितलं तेव्हा त्यांनी आपल्या विचारधारेशी तडजोड न करता आणि आपल्या विचारधारेशी प्रामाणिक राहून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडण्याचा निर्णय घेतला किंवा राजीनामा दिला. हे खरोखर खूप महाराष्ट्राच्या राजकारणात एक अधोगती अधोरेखित केली जाणारी गोष्ट म्हणावी लागेल. कारण जे लोक, मी मगा म्हटलं, कपडे बदलल्यासारखे आपली विचारधारा आणि पक्ष बदलतात, त्यांच्यासाठी प्रशांत जगताप यांचं उदाहरण फार मोठी चपराक आहे. कारण प्रशांत जगताप यांनी सध्या तरी, कारण त्यांना कदाचित अस्वस्थ वाटलं असेल की आपण ज्या विचारधारेत राहिलो ती विचारधारा जर पक्ष बदलत असेल तर आपण बदलायचं का, हा विचार त्यांनी मांडला आणि त्याला विरोध केला. आणि आज ते इतर काँग्रेससारख्या किंवा अति आणखीन त्यांना जो सोयीचा वाटेल, मात्र जिथं त्यांच्या पुरोगामित्वाला पूर्णपणे अभय राहील किंवा पुरोगामित्व सिद्ध करण्यासाठी किंवा काम करण्यासाठी जिथं संधी मिळेल कदाचित त्या पक्षात ते जातील. मला एवढंच सांगायचं आहे की प्रशांत जगताप यांचं उदाहरण खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर आपल्या विचारधारेशी प्रामाणिक राहिलात तर विचारधारा तुम्हाला नक्की सन्मान मिळवून देते. त्यामुळेच कदाचित त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असं आज सांगितलं जातं आहे, मात्र त्यापूर्वीच दुपारच्या सत्रात त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश होणार होता किंवा होईल, परंतु त्यापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीही उद्धव ठाकरे यांनी त्यांना फोन करून कदाचित त्यांच्या पक्षात यावं आणि त्यांना सन्मानाची भूमिका दिली जाईल किंवा स्थान दिलं जाईल असं कळवलं आहे. यावरून मला एकच सांगायचं आहे, या महाराष्ट्राला अधोरेखित करायचं ते म्हणजे तुम्ही प्रामाणिक असाल आपल्या भूमिकेशी, तुम्ही प्रामाणिक असाल आपल्या विचारधारेशी, मग ती डावी असो की उजवी असो, तर नक्कीच तुम्हाला योग्य सन्मान या समाजात, या राजकीय क्षेत्रात मिळू शकतो. हे प्रशांत जगताप यांच्या उदाहरणावरून किमान राजकीय लोकांनी लक्षात घ्यावं असं मला या ठिकाणी वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यापुढं तरी किमान आपले पक्ष बदलताना, आपली विचारधारा बदलताना नक्कीच कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी थोडं तरी स्वतःला विचारात घ्यावं. कारण स्वतःला विचारात न घेता केवळ अनुकरणीय होऊन किंवा कुणाच्या तरी मागं पळत धावत जाऊन आपले विचार बदलणं, पक्ष बदलणं हे एक पूर्ण व्यक्तित्व व्यक्तिमत्वाचं नक्कीच उदाहरण होऊ शकत नाही असं मला वाटतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपण कृपया कमेंट्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कृपया आपलं हे B B C Kaij Live हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, एवढीच विनंती. Thank you very much.